आज आपण बनवलेली आहे भरली वांगी. मस्त अशी गरमागरम चमचमीत अशी आपली भरली वांगी तयार झालेली आहे. बघा कलर पण अगदी सुरेख आलेला आहे आणि मस्त अशी तर्रीदार पण दिसते आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. याआधी पण आपण बऱ्याचशा वांग्याच्या रेसिपी बघितलेली आहे. सावजी पद्धतीने भरली वांगी बघितली आणि मसाले वांग्याची पण रेसिपी बघितलेली आहे. आजची पण रेसिपी खूप छान आहे. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी पण तुम्हाला आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला भाजी बनवण्यासाठी मी इथे सहा ते सात वांगी घेतलेली आहे. वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, काप करून घेतलेले आहे त्याचे, आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बाकीचे पण आपल्याला जिन्नस लागणार आहेत ते आपण पुढे बघूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला खोबरं टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे आणि खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला छान खरपूस मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की शेंगदाणे आणि खोबरं भाजून झालेलं आहे. इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे शेंगदाणे आणि खोबरं छान गार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे टाकून द्यायचं आणि आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं कूट पण तयार झालेलं आहे. त्यानंतर एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं कूट पूर्ण आपण टाकून घेऊ. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा धनेजिरे पावडर, पाऊण चमचा गरम मसाला, चवीपुरतं साधं लाल तिखट, थोडीशी हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं कच्चं तेल टाकायचं आहे. कच्चं तेलाने मसाल्याला बाइंडिंग पण छान येते. आणि हे सगळे कोरडे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाले आपले छान मिक्स करून झालेले आहे. त्यामध्ये आता एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि हे पण आपल्याला या छान कोरड्या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की हा मसाला जो आहे छान असा ओलसर दिसतो आहे. आपण यामध्ये तेल टाकलं होतं. इथे आता आपल्याला वांगी घ्यायची आहे. वांगीचे टोकं काढून घ्यायचे आहे आणि हा जो हिरवा भाग आहे मुखीचा तो पण थोडासा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बरेचदा कोणकोणती वांगी शिजत नाही, त्याच्यामुळे हे थोडे काढून घ्यायचे आहेत.
आणि मधोमध असे काप करून वांगी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. इथे आता आपली सगळी वांगी छान चिरून झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला तयार करून घेतलेला मसाला घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला एक एक वांग्यामध्ये छान असा भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना थोडासा हाताने दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून तो मसाला पण छान वांग्यामध्ये राहील. बघा, या पद्धतीने आपल्याला वांगी छान भरून घ्यायची आहेत. जर आपण या मसाल्यामध्ये तेल जर टाकलं नाही तर तो कोरडा मसाला भरताना वांग्यातून असा खाली पडतो, त्याच्यामुळे तेल टाकलं की बाइंडिंग पण छान येते आणि मसाला पण छान वांग्यामध्ये राहतो. अशा पद्धतीने आपल्याला सगळीच वांगी छान भरून घ्यायची आहेत. इथे छान आपली वांगी पण भरून झालेली आहेत आणि हा मसाला उरलेला आहे तो आपल्याला भाजी बनवताना वापरायचा आहे. आता आपल्याला भाजी करायची आहे, त्यासाठी मी इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये सर्वात आधी टाकायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की एक तमालपत्र टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. ते हलकंसं आपण परतून घेऊ आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला मध्यम गॅसवरती सोनेरी होऊ द्यायचा आहे. नंतर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्याने वांग्याला जो थोडासा हलकासा कडवटपणा असतो तो जाणवत नाही. आता इथे टोमॅटो आणि कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला भरून घेतलेली वांगी एक एक करून आपल्याला टाकायची आहे. वांगी टाकून झाल्यानंतर जो उरलेला मसाला आहे तो पण पूर्ण त्यामध्ये टाकायचा आहे आणि छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे करताना आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यामध्ये छान आपण वांगी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावरती झाकण झाकायचं आहे आणि पाच ते सात मिनिट आपल्याला मंद गॅसवरती मसाल्यातच होऊ द्यायचे आहेत. झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यातच वांगे छान होत आहे. वांग्यांचा रंग पण बदललेला आहे, पण वांगे शिजायचे आहेत अजून. त्यामध्ये आता आपण जे वाटणाचं वगैरे पाणी होतं ते टाकून देऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यावरती आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि पाच ते सात मिनिट आणखी मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. जेवढं आपण मंद गॅसवरती होऊ देऊ तेवढी भाजीला चव पण छान येते आणि रंग पण छान येतो. चमचमीत अशी दिसते आहे आणि मसाल्यामध्येच वांगी होत आहे, पण वांगे अजून शिजलेले नाही आहेत. वांगे शिजण्यासाठी म्हणून आपल्याला यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यावरती परत झाकण झाकून आपल्याला मंद गॅसवरती वांगी पूर्ण शिजेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे मला वांगी शिजण्यासाठी दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत. गॅस अगदी मंदवरच ठेवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की भाजीला रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि अशी मस्त तर्रीदार दिसते आहे. ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे काळा मसाला. आमचा मी सावजी मसाला टाकते आहे, तुमच्या घरामध्ये जो असेल तो तुम्ही टाकू शकता. या मसाल्याने भाजीला रंग पण छान येतो आणि चवीला पण छान लागते. आणि शेवटी यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायची आहे. अशा पद्धतीने आज आपण चमचमीत आणि तर्रीदार अशी भरली वांग्याची रेसिपी केलेली आहे. तुम्ही जर यापूर्वी कधीही या पद्धतीने केली नसेल तर नक्की या पद्धतीने ही भाजी करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि चमचमीत भाज्यांसोबत. तोपर्यंत बाय बाय.